नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, कन्या राशीचे ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य कसा असेल हा ऑगस्ट महिना कन्या राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची Kanya Rashi असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, कन्या राशीसाठी ऑगस्ट महिना खूप काही गोष्टी घेऊन येणार आहे. ऑगस्ट महिना आला की निसर्ग बदलतो, वारा बदलतो आणि आपल्या आयुष्यातही काही अदृश्य हालचाली सुरू होतात. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीसाठी ऑगस्ट 2025 मध्ये काय बदल होणार आहेत. हे फक्त भविष्य नाही तर एक दिव्य संकेत आहे, एक मार्गदर्शक आहे. ऑगस्ट 2025 मध्ये कन्या राशीवर महत्त्वपूर्ण ग्रहांचे प्रभाव तुम्हाला जाणवतील. मंगळ कन्या राशीत भ्रमण करेल आणि त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. बुध हा कन्येचा स्वामी असल्याने बुधाचा गोचर शुभ फलदायी असेल. 15 ऑगस्टच्या आसपास शुक्राची स्थिती बदलणार असून नातेसंबंधात सौंदर्य आणि गोडवा येईल. 15 ऑगस्टच्या दरम्यान राहू केतूच्या छायेमुळे काही मानसिक द्वंद्व समाधान वाटेल, पण योग्य निर्णय घेतल्यास मोठे फायदे तुम्हाला मिळू शकतात. नोकरी शोधणाऱ्यांना इंटरव्ह्यूमध्ये यश मिळेल. सरकारी क्षेत्रात असाल तर पदोन्नतीची योग आहेत. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांनी 12 ऑगस्टपासून नवीन योजना सुरू कराव्यात. टेक्नॉलॉजी, शिक्षण, कन्सल्टिंग क्षेत्रात विशेष लाभ तुम्हाला मिळू शकतात. गुंतवणूक करण्याचा विचार असेल तर 20 ऑगस्ट नंतर तुम्ही गुंतवणूक करू शकतात, कारण हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. जुनी थकबाकी परत मिळण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास बचतीत वाढ होईल. शेअर्स, म्युच्युअल फंड्समध्ये दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. प्रेमात स्थैर्य येईल, एकमेकांच्या भावना समजून घेण्याची संधी मिळेल. विवाहयोग्य जातकांसाठी शुभ प्रस्ताव येतील. वैवाहिक जीवनात थोडे मतभेद संभवतात, पण संवाद आणि समजूतदारपणामुळे भरपूर गोष्टी चांगल्या होतील. पचन संस्थेशी संबंधित तक्रारी संभवतात. मानसिक थकवा जाणवू शकतो, म्हणूनच योग आणि प्राणायाम करणं गरजेचं आहे. 18 ऑगस्ट नंतर अन्नपचन सुधारेल आणि ऊर्जा वाढेल. दर गुरुवारी हळदीच्या टिळा लावा, विष्णूच्या मंदिरात जाऊन दर्शन करा, गणपतीला दुर्वा वाहा, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा. कन्या राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना हा तुमच्यासाठी परिवर्तनाचा आहे. काही अडथळे येतील, पण यश तुमच्या बाजूने असेल. फक्त श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐका. हे होते कन्या राशीचे संपूर्ण राशी भविष्य. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.